हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघू शकताय इथं मी साडीचा one piece dresses dress stitch केलेला आहे. तर ड्रेस बघा, असाच जर ड्रेस तुम्हाला स्टिच करायचा असेल तर तुम्हाला आपल्या या व्हिडिओवरती शेवटपर्यंत थांबायचं आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे. तर हा ड्रेस जो आहे तर तो मी कसा कट करायचा, कसा कसा स्टिच करायचा हे मी व्हिडिओमध्ये या संपूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. तर बघू शकता हे सगळं मी सांगणार दाखवणार आहे कटिंग स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी बघू शकताय साडीचा मी ड्रेस स्टिच केलेला आहे. पदर साडी आणि पूर्ण आपला नेसता पदर वगैरे त्यामध्ये मी यूज केलेला आहे. तर हे बघा, मी इथे साडी घेतलेली आहे, वरती कॉटनचा अस्तर घेतलेला आहे आणि खालच्या बाजूला क्रेपचा अस्तर घेतलेला आहे, पॉलिस्टर. आणि ही साडी आहे बघा, मधल्या बाजूला असे छोटे फुलं आहेत आणि साईडचा नेसता पदर जो आहे तो तो प्लेन आहे. आणि पदर हे बघा अशा प्रकारचा पूर्ण फुल भरलेला आहे, कोयरी कोयरीची डिझाईन आहे पदरावरती आणि आतमध्ये अशा प्रकारची आहे. तर आता ती कशी यूज करायची ते तर मी पुढं सांगणारच आहे कसं कटिंग करायचं. तर सुरुवातीला मापं बघा, पूर्ण उंची आहे एक्कावन्न ड्रेसची. तर आता तुम्ही तुमची घेऊ शकता उंची. आणि त्याच्यानंतर बघा पूर्ण वरचा चोली चोलीचा भाग जो आहे तर तो मी साडेबाराचा घेतलेला आहे, त्यामध्ये प्लस एक करायचा आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आहे साडेसात, म्हणजे पूर्ण छाती आहे तीसची आणि त्याचा चौथा भाग आहे साडेसात. तर एवढीच मापं आपल्याला लागणार आहेत. तर सुरुवातीला मी इथे कॉटनचा अस्तर घेतलेला आहे वरच्या भागासाठी आणि हे बघा इथं डो डबल फोल्ड करून परत मी चार वेळेला फोल्ड केलेला आहे. चार वेळेला फोल्ड करून जेवढं लागणार आहे तेवढं मी व्यवस्थित कट करून घेते आणि बा बाकीचं कापड मी साईडला ठेवून टाकते. कारण काय होतं ते आपलं लक्ष छोटा म्हणजे ज्या गोष्टीकडे जायचं तिथं नाही तर ते बाकीचं जे जे पसारा तिकडं जातं. तर इथे बघा व्यवस्थित साडेबारा इंच मी उंची करून घेते आता कापडाची. त्याच्यानंतर इथं बघा शोल्डर मी घेतलेला आहे सहा इंच आणि मुंडा उंची घेतलेली आहे सहा इंच आणि साडेसात इंच आपल्या छातीचं माप पुढे दीड इंच ठेवलेलं आहे आणि दीड इंचाने गोलाई दिलेली आहे मुंड्याची. झालं, एवढंच आपण कट करून घ्यायचं आहे. आता हे बघा सहा इंच घेतलेलं आहे, साडेपाच इंचावरती <clears throat> जर कमी असेल तर साडेपाच ते मी बाकीच्या ह्याच्यामध्ये सांगून टाक टाकेन तुम्हाला, पण ते इथं बघावं म्हटलं होतं परंतु काही गरज नाही. सहा इंच मी घेतलेला आहे. आणि हे बघा पुढच्या भागाला मी आकार दिलेला आहे अर्ध्या इंचाने, म्हणजे पुढचं एक आणि पाठीमागचं दीड, दोन्ही बाजूबाजूला करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे पाठीमागचा आणि पुढचा, दोन्ही गळ्याचा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर अगोदर आपण इथं अस्तरवरची अस्तरवरतीच कट करून घ्यायचा आहे गळा. तर आता गळा किती लागणार आहे हे बघणार आहोत आपण. तर इथं बघू शकता वरती मी अडीच इंच घेतलेला आहे आणि इथं गळा पाच इंच घेतलेला आहे, हा गळा खालच्या बाजूने. आता बघा इकडं, तर ही पुढची बाजू आहे, पुढच्या बाजूला पाच इंच उंची आणि हे बघा अशा क्रॉस थोडासा घेतलेला आहे आणि हा मी पंचकोनी गळा घेणार आहे. तर तुम्हाला इथं पंचकोनी नको असेल तर गोलही घेऊ शकता किंवा पान आकारसुद्धा घेऊ शकता इथं. त्याच्यानंतर पाठीमागचा गळा उंची सात इंच, खाली अडीच आणि वरी अडीच इंच घेऊन आपण अशा प्रकारे मी इथं मटका आकार दिलेला आहे. तर मटका आकार देऊन इथं मी दोरी वगैरे टाकणार आहे, बघू शकताय. आणि त्याच्यानंतर तर आता अस्तरवरती आपण टाकून घेतलेला आहे गळा. त्याच्यानंतर मी साडी घेतलेली आहे आणि साडीचा पदर पदर जो आहे तर तो पदराचा आपण वरचा भाग आपण बनवणार आहोत. तर चार वेळा मी फोल्ड करून घेतलेली आहे साडी आणि मी हे बघा अशा प्रकारे अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि एकदमच पाठीमागचा आणि पुढचा भाग मी कट करून घेतलेला आहे. गळा जो आहे तर तो सेपरेट करून नंतर गळा मी कट करणार आहे. तर इथं बघू शकता एकच भाग टाकला आहे, गळा मी इथं कट केलेला नाही. आता त्याच्यानंतर मी इथं काय करते, दोन्ही बी वेगवेगळे ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला, नंतर कट करून घ्यायचं. तर त्याच्यानंतर इथं बघा सात इंच कंबर, त्याच्यानंतर एक इंच आपल्याला टक्ससाठी आणि पुढे राहिलेलं शिलाई मार्जिन. तर सात दोन्ही चौदा, चौदाचं म्हणजे असं चार वेळा आपल्याला करून घ्यायचं आहे. चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि अठ्ठावीसच्याही डबल घ्यायचं आहे. तर एवढा भाग आपल्याला खालचा जो घेर असतो तर जेवढा आपलं कंबर आहे कमरेच्या चार वेळा घ्यायचा आहे, तो घेर झाला आपला. तर बघा तेवढा मी घेर घेणार आहे. तर मी ती इंचपट्टीवरती मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कंबर आहे आपली चौदा, चौदाला चार वेळाला आपण प्लस करायचा आहे आणि जेवढं येईल तेवढं आपण घ्यायचं आहे. म्हणजे आता तुमची जेवढी कंबर असेल त्याचा चारनं डबल करायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा ह्या हा मी घेर काढून घेते. आता मी कपडा सरळ करून घेतला साडीचा आणि मधला जेवढा भाग होता तर तेवढा मी आता काढून घेते. तर इथे बघू शकताय छप्पन इंच झालेला आहे बघा आपला जो खालचा घेर आहे तर तो छप्पन इंच घेर आहे. तर हे बघा चार वेळाला मी फोल्ड करून घेतले आणि हे बघा अशा प्रकारे टाकून घेतला. आता हे फोल्ड केलेला भाग आणि मध्यभागून कट करून घेतलं, म्हणजे पाठीमागचा घेर आणि पुढचा घे घेर मी वेगवेगळा करून घेतला आहे. आता तुम्हाला थोड्या वेळात आणखी लक्षात येऊन जाईल. हे बघा आता हे चार वेळा मी फोल्ड केलेला आहे हे कापड आणि हे बघू शकता आता ही उंची जेवढी आपल्याला उंची लागायची तर आता पुढ आपली जी उंची आहे तर ती एकावन्न इंच आहे पूर्ण उंची. तर त्यातून आपण तेरा वरचं जे आपलं आहे बारा इंच, तर बारा इंच आपण मायनस करायचं आहे, म्हणजे बारा इंच कमी करायचं आणि बारा इंच कमी केल्याच्यानंतर जेवढं राहते तेवढं पूर्ण घ्यायचं आपलं उंची आणि त्याच्यामध्ये एक इंच आपण ॲड करायचं. कशासाठी, तर एक इंच खालच्या बाजूने फोल्ड करणार आहोत आपण. तर वरची लेस तेवढी निघालेली आहे माझी. आणि हे बघा खालच्या बाजूने फोल्ड करण्यासाठी आणि वरच्या बाजूने स्टिचिंगसाठी आपल्याला एक इंच लागतंच. तर हे झालं आता कटिंग. आता त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे अस्तर आणि अस्तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले की मी क्रेपचं अस्तर वापरते, म्हणजे पॉलिस्टर, जेणेकरून काय होतं आतल्या आतमध्ये जे कॉटनचं जे अस्तर आहे ना आतल्या भागाला काय होतं ते गोळा होतं, बसता उठता गोळा होतं, मग ते व्यवस्थित होत नाही, ते ड्रेस पण व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळं मग मी इथं पॉलिस्टर वापरले. आणि साडीचं कसं कापड आहे थोडंसं कडक आहे तर त्यामुळं क्रेपचंच वापरलं. जर इथं कडक नसतं तर मग मी कॉटनचं वापरलं असतं. तर इथं बघा आता हे बघा अशा प्रकारे मी वरचा भाग ठेवून घेतलेला आहे, दोन्हीकडे अर्धा अर्धा इंचच ठेव सोडलेला आहे. आता ते दिसत नाही थोडंसं कॅमेऱ्यामध्ये, पण अर्धा इंच अर्धा इंच सोडून वरती हे बघा बारा इंच सोडलं आणि तिथून खाली आता आपल्याला आपली जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा एक चार इंच उंची कमी करून घ्यायची आहे अस्तरची. म्हणजे आपले मेन फॅब्रिकची उंची जेवढी आहे त्याच्यापेक्षा अस्तरची उंची एक चार इंच कमी असली तरी चालते. तर हे बघा अशा प्रकारे आता इंचपट्टी ठेवली आहे मी पूर्ण आणि आता अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मी वर वरती मी आपलं जे जेवढं वरचा भाग आहे तर तो भाग सोडूनच दिलेला आहे, म्हणजे आपला वरचा चोलीचा पार्ट म्हणतात तो कमरेच्या वरचा साडेबारा इंच पार्ट तेवढा सोडून खालचं मी घेर घेतलेला आहे. तर I think की तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे बघा गोलाई मी आकार देऊन घेतलेला आहे. तर आता एक दोन भागाला जर कापड कमी पडते बघा तर तिथं आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. मी तो जॉईंट तुम्हाला दाखवते, हे बघा कशा प्रकारे द्यायचा आहे तो. हे बघा आता इथं जेवढं कमी आहे तेवढं हे बघा आता इथं दोनच भाग मी उचललेत आणि दोन भाग ठेवून घेतलेत. आता हे दोन भाग व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत आणि जॉईंट नंतर आपण करताना मी आणखी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला, एक ते दोन वेळा पाहिला तर आणखी लक्षात येऊन जाईल तुम्हाला. हे बघा तर आता हे व्यवस्थित मी कट करून घेते आणि स्टिचिंग केल्याच्यानंतर व्यवस्थित सगळं असं होऊन जाणार आहे. हे बघा एक्स्ट्राचं होतं ते पण कट केलं. आता बघा हा झाला घेर आपला खालचा. आता वरची बाजू मी कट, हे बघा कटिंग करून घेतली वरची बाजू म्हणजे कमरेची बाजू. आता राहिली आपली बाही कट करायची. तर इथं मी प्लेन भाग घेतलेला आहे, जो आपला नेसता पदर असतो तो भाग घेतलेला आहे. खालच्या बाजूने चार इंच घेतलेला आहे. आता तुमचं मनगटाची बाजू जेवढी येते तेवढं घ्यायचं आहे. आता उंची इथं बावीस इंच आहे बाहीची, त्याच्यामध्ये पाच चार पाच इंच मिळवायचं आहे आपल्याला. आणि वरती आणखी फुग्यासाठी एक दोन तीन इंच मिळवलं मी, असं केलं. आणि हे बघा अशा प्रकारे बाहीचा आकार मी देऊन घेतला. तर आता ही झाली सिंपल बाही आणि ह्याच्यावरती आता फुगा तयार होतो. हे बघा अडीच इंचापासून मी फुगा अशा प्रकारे दिलेला आहे. आता इथे चुन्या पाडल्या की आपणच फुगा तयार होतो इथं. तर अशा प्रकारे ही जी बाही आहे ते ती सध्या खूपच ट्रेंडिंगला आहे आणि खूपच सुंदर दिसते ही बाही. तर इथंपर्यंत आपल्याला जे आहे तर त्या चुन्या घ्यायच्या आहेत. तिथंपर्यंत मी छोटे छोटे टोक कट्स मारून घेते, म्हणजे चुन्या मारताना आपल्याला बरं पडेल बाही स्टिचिंग करायला. आणि मी बाहीला अस्तर जे आहे तर ते लावणार नाही, कारण एकतर लाँग बाही आहे आणि त्यामध्ये कसं अस्तर जर लावलं तर थोडं जास्तच म्हणजे कडक वाटतं. तर हे झालं आता आपलं कटिंग. आता आपण स्टिचिंग करणार आहोत. तर मैत्रिणींनो, स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्ण पहा. इथून पुढं ड्रेस खूपच सुंदर झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा घरी प्रयत्न करू शकता. तर सुरुवातीला हे बघा, मी पाठीमागचे जे बंद आहेत नॉट, तर ते मी स्टिच करून घेते. तर बंद बाजूने हे बघा, ओपन बाजू आपण जे आहे तर ते दोन्ही असं पॅक करून घ्यायचे आहेत आणि उलट बाजूने शिवून नंतर आपण खालच्या बाजूने काढून घेऊन सुलट करायचे आहेत. दोन्ही बंद मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर मी आता वरचा भाग जे आहे तर ते मी स्टिच करून घेते. तर हे बघा, सुरुवातीला मी पुढचा भाग घेतलेला आहे. आता गळा आपण कट केलेला नव्हता, तर इथं आता अशा प्रकारे आपण मेन फॅब्रिकचा गळा कट करून घ्यायचा आहे आणि सुलट बाजूवर अशा प्रकारे गळा ठेवून घ्यायचा आहे. आणि गळ्यावरती आता मी टीप मारून घेणार आहे व्यवस्थित. तुम्ही जर नवीन असाल तर पिना लावून घ्यायच्या आहेत गळ्याला अगोदर आणि पिना लावल्याच्या नंतर अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. तर स्टिच करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. आणि कट्स मारलेले जे आहेत ना आपले, तर ते बाहेर येऊ द्यायचे नाहीत. जे आपण शिलाई मारलेली आहे ते शिलाईच्या बाहेर येऊ द्यायचे नाहीत. आणि जिथं जिथं आपण म्हणजे असं आकार दिलेला आहे पंचकोनीचा तिथं कट मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आणि आता हा गळा जो आहे तर तो पलटी करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता पलटी करून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथं एक दाबटीप देऊ शकता किंवा तुम्ही हात हे सॉरी इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता. आता मी इथे डायरेक्ट दाबटीप मारून घेणार आहे आणि म्हणजे माझं कसं असतं, कधी मी इस्त्री मारून डायरेक्टच घेते किंवा कधी कधी दाबटीप मारते किंवा कधी लेस वगैरे अटॅच करत असते. तर सगळ्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे हळूहळू. तर इथं मी दाबटीप मारून घेते, तेही थोड्याशा अंतरावरती, म्हणजे दिसायला पण ते एकदम असं थोडासा वेगळा लुक दिसतो, म्हणजे असं गोट किंवा पायपिंगसारखा. तर आता हा गळा झाला तयार. तर त्याच्यानंतर राहिलेल्या एक्स्ट्राच्या सगळ्या बाजू ज्या आहेत आपल्या, तर त्या अटॅच करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे, म्हणजे जेणेकरून हे जे कपडा आहे तर तो एकदम सेट होऊन जातो सगळीकडं. तर आता सगळीकडं टिपा मारून घ्यायच्या आता आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते फॅब्रिक कट करून घ्यायचे. म्हणजे साडीचं फॅब्रिक आपण एक्स्ट्रा कट करत असतो, तर त्यामुळे ते उरलेला भाग हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. यामुळं आपल्या ड्रेसला फिनिशिंग एकदम छान येणार आहे. तर हा झाला आता पुढचा भाग बघा. तर आता ह्याला आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत आणि ज्यावेळी आपण टक्स मारतो ड्रेसला ना, त्यावेळेला ड्रेसचा लुक जो आहे तर तो एकदम छान येतो. प्रत्येक ड्रेसला माझ्या टक्स मारलेले असतात. तुम्ही छोटा ड्रेस शिवा लहान मुलींचा किंवा मोठा शिवा, टक्स मारणं म्हणजे कंपल्सरी आहे. तर आता इथं पाठीमागचा भाग मी स्टिच करून घेणार आहे. तर त्या अगोदर पाठीमागचा भागसुद्धा आपण गळा कट केलेला नव्हता, तर अगोदर मी गळा कट करून घेतलेला आहे, मटका गळा घेतलेला आहे इथं मी. तर आणि ड्रेसला कसं मटका गळा छान दिसतो. रेग्युलरचे जर ड्रेस असतील तर बोटनेक वगैरे छान दिसतं, परंतु असे लग्नाकार्यासाठी आपल्याला जे घालण्यासाठी असतात, आता सध्या लग्नसराई आहे तर ते लग्नकार्यामध्ये घालण्यासाठी असे थोडेसे गळे जे ब्रॉड असतील तर ड्रेसला पण थोडासा छान लुक येतो. तर त्यामुळं मी इथं मटका गळा घेतलेला आहे आणि स्टिच करून छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा मी दाबटीप मारून घेते आता. आता इथं जर तुमच्याकडे लेस अटॅच करायची असेल तर तुम्ही लेससुद्धा अटॅच करू शकता, परंतु इथं मला नको होतं लेस, कारण साडीच एवढी हेवी होती, कारण ते साडीमुळं पुन्हा ती लेस लावली तर ते साडीचा पण लुक जाईल, कारण पूर्ण भरीव साडी होती, त्यामुळं मग मी काही इथे लेसचा वगैरे वापर केलेला नाही. तर छान असा मटका गळा तयार झालेला आहे. आता राहिलेले सगळे भाग आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक इथं जोडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आता जोडून घ्यायचं आणि पाठीमागेसुद्धा आपल्याला ना टक्स मारून घ्यायचे आहेत. मागं आणि पुढं दोन्ही बाजूला तुम्ही टक्स मारून घ्यायचे आहेत. आता इथे जोडून झालेलं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
व्हिडिओ थोडासा मोठा आहे, परंतु त्या एकाच व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवलेलं आहे, कारण तुम्हाला पण उगं व्हिडिओ शोधत बसण्याची गरज नाही, एका व्हिडिओमध्येच होऊन जाईल सगळं, म्हणून मी दोन्ही एकत्रच अपलोड केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथं अशा प्रकारे मी टक्स मारून घेतलं. आता टक्स मारल्याच्या नंतर हा झाला आपला वरचा भाग, दोन्ही वरचे भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला खालचा जो घेर आहे तर तो घेर कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर घेर कंप्लीट करत असताना आता बघा या साईडला अडीच इंच सोडायचं आहे आणि अडीच इंच सोडून आता प्लेट्स घ्यायच्या आहेत. आता मी इथे प्लेट्स छोट्या घेणार आहे, अर्ध्या अर्ध्या इंचाचे तुम्ही घेतल्या तरी चालतील. आता इथे मी ब्लॉक्स बॉक्स प्लेटसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, परंतु मी इथे सिम्पलच प्लेट्स घेते, साध्या चुन्या चुन्या. तर हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला सगळ्या चुन्या मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूला अडीच अडीच इंच सोडायचं आहे. प आता खालचा घेर किती घ्यायचा हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तर हे बघा अशा प्रकारे अडीच अडीच इंच ठेवून घ्यायचं आहे. तर आपला घेर आहे चौदा इंच आपल्या ड्रेसचा म्हणजे कमरेचा. तर आता हे हे चौदा इंच आले पाहिजे, बघू शकता हे बघा. आणि एक्स्ट्रा मार्जिन आता ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त होते, थोडंसं म्हणजे किती एक अर्धा इंच जास्त होते. तर काय होतं, काय करायचं अशा वेळेला एखादी प्लेट्स जास्त मारायची आपल्याला. आता मी इथे जॉईंट करून घेते, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला अस्तर सॉरी मेन फॅब्रिक आणि म्हणजे खालचा घेर आणि वरचा पार्ट, दोन्ही पार्ट मी जॉईंट करून घेतलेत. आणि थोडंसं जर चुनी जास्त झाली तर तुम्ही एखादी चुनी घालायची आपण, आणि कमी पडत असेल तर एखादी चुनी उसवून काढायची. तर हे बघा पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडून घेताना आता जे आपण पट्ट्या राहिल्या होत्या एका बाजूला दोन जोडायच्या, तर त्या अगोदर मी इथे जोडून घेणार आहे दोन्ही पट्ट्या. हे बघा अशा प्रकारे जोडून घ्यायच्या आहेत. एक पट्टी खालच्या बाजूने ठेवते मी एका अस्तरला आणि एक पट्टी आता वरच्या बाजूने जोडणार आहे. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि सावकाश असं सांगते मी. हे बघा ही पट्टी वरून आली आणि पहिली पट्टी जी होती आपली तर ती मी खालच्या बाजूने जोडलेली आहे. दोन्ही अस्तर एक एकत्रच दिसत आहेत तुम्हाला, मी वेगवेगळे मुद्दाम केलेले नाहीत, कारण काय होतं वेगवेगळे केले की जॉईंट करताना थोडासा वेळ जातो बघण्यामध्ये. मग असं जर जोडलं तर काही वेळ जात नाही, लगेचच होऊन जातं. हे बघा एक अस्तर वरती आणि एक खाली आहे, दोन्ही आता एकत्र केलं की व्यवस्थित येऊन जातात. तर आता अस्तरचं झालेलं आहे. आता एक अस्तर आपण घेतलेलं आहे. आता इथे बघू शकताय कंबर बरोबर आलेली आहे आपण, कारण आपण जे कमरेचं माप होतं आपण ठेवलेलं आहे त्याच्यापेक्षा आपण एक अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे सोडून घेतलेलं असतं. कारण काय होतं, ही जी कटिंग आपण करतो ना क्रॉसमधले आपण कटिंग, आंब्रेला कटिंग, त्यावेळेला हे कपडा जो आहे तर तो खेचला जातो, म्हणजे क्रॉस असतो, त्यामुळं त्यामुळं अर्धा अर्धा इंच कमी करायचं. हे बघा बरोबर आलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण जोडूनसुद्धा घेतलेलं आहे. अशा जॉईंटमुळं काय होतं, आपलं जे दोरे वगैरे असतात ना कमरेचे, तिथून जे जॉईंट केलेलं असतं तर ते दोरे निघत नाहीत. तर आता हे बघा एक भाग मी जॉईंट करून दाखवलेला आहे आणि हा भाग मी स्किप करणार होते, परंतु मला काय वाटलं की एखादा भाग स्किप करण्यापेक्षा एक दोन मिनिट व्हिडिओ वाढला तरी चालेल, परंतु व्यवस्थित तुमच्या लक्षात आलं पाहिजे, त्यासाठी पुन्हा मी हा भाग घेतलेला आहे. तुम्हाला हे बघा इथं चुन्या पाडून दाखवते मी, म्हणजे पलीकडच्या साईडलाही अडीच इंच सोडलेला आहे, अलीकडेही अडीच इंच सोडणार आहे आणि मी मध्यभागी संपूर्ण चुन्या पाडून घेते अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे बघा सुलटच भाग ठेवलेला आहे, त्याच्यावरती उलट बाजूने वरचा भाग ठेवला आणि उलट बाजूने आता मी इथे कमरेला दोन्ही स्टिच करून घेते. आता दोन्ही स्टिच केल्याच्या नंतर आता आपलं अस्तर जे आहे तर ते मी डायरेक्ट न जोडता, डायरेक्ट खालच्या बाजूने न जोडता आता वरून आता आपलं वरचा भाग जो आहे तर तो मध्ये राहावा. हे बघा आता बघा आता इथे काय झालं, मी डबल टीप मारते, कशामुळं तर आपली जी टीप आहे तर ती इथली थोडीशी ती खाली झालेली होती, त्यामुळं काय होतं मधलं जी टीप असते ती दिसून येते, त्यामुळं डबल टीप मारून घेतली. आता याच्यानंतर हे बघा अस्तरवरती ठेवते मी. आता अस्तरवरती ठेवल्यामुळं मधली शिलाई जी आहे तर ती आपली झाकून जाते. तर अस्तर बघा इथं इथं पण अस्तर मी जॉईंट करून घेते कमरेला आणि हा भाग खेचला की जास्त म्हणजे असं ओढल्या जातो, कारण क्रॉस असतो, त्यामुळे जास्त खेचायचा नाही आहे आणि एखादं थोडासा जास्त झाला तरी एखादी चुनी टाकून द्यायची. तर हा झाला बघा इथे कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर हे बंद मी सुरुवातीला स्टिचिंग केले होते तर ते आता सुलट करून घेते बंद, कारण हे सुलट बंद करायला एवढं अवघड जाणार जात नसतं, कारण थोडेसे मोठे असतात. तर आता बंद दोन्ही मी सुलट करून घेतले आणि इथं बघा कमरेच्या बाजूला मी अगोदर बंद लावून घेते, कारण यामुळं काय होतं जरा व्यवस्थित बंदसुद्धा बसून जातात आणि आपल्याला म्हणजे दिसायला पण छान दिसतं बंद लावल्यामुळे, थोडासा लूक येतो, कारण थोडंसं जरी लूज झालं तरी मग ते बंद मुली वगैरे असं बांधू शकतात आणि सध्या बंद बांधण्याचा पाठीमागं ट्रेंडच आहे, तर छान दिसतात. तर त्याच्यानंतर इथं मी बंद अटॅच करून घेतलेले आहेत समोरच्या भागाला, सॉरी हां समोरचं जरी घेतला तरी काही हरकत नाही किंवा पाठीमागच्या कोणत्याही एका पार्टला बंद आपण जॉईंट करायचे आहेत. त्याच्यानंतर सुलट बाजूनेच हे बघा शो शोल्डर जे आहे तर ते मी स्टिच करून घेते. आता दोन्ही बाजू सुलट आहेत, तर शोल्डर मी अगोदर स्टिच करून घेतले, कारण काय होतं शोल्डरला आपल्याला ओव्हरलॉक करायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट शोल्डर अशा साड्यांचं काय होतं म्हणजे असे दोरे निघण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, हे बघा शोल्डर अशा प्रकारे आता उलटं करून मी असं जोडून घेते, त्यामुळं दोरेही निघत नाहीत. आणि उन्हाळ्यामुळं काय होतं, थोडासा दोरे जरी निघाले, टोचणारी जरी साडी असेल तर ते टोचत नाही. तर आणि ज्या वेळेला खांद्यावरती टोचतं त्यावेळेला खूपच असं इरिटेट होतं, त्या म्हणजे नकोच वाटतं. म्हणून हे असं आतल्या बाजूने फोल्ड करून नंतर घ्यायचं आहे. बॉक्स प्लेटसारखं आपण घेतो त्या प्रमाणे आपण बॉक्स फिटिंग करतो ना ब्लाऊजची तशी. तर त्याच्यानंतर मी शोल्डर कट क सॉरी मुंडा कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता इथे मी बाही घेतलेली आहे बघा, खालच्या बाजूने मी फोल्ड करून घेतली आहे, अशा डबल फोल्ड केली आणि मी टिप मारून घेते. आता दोन्ही बाह्यांना एकदाच मी टिप मारून घेणार आहे. आणि इथं मी बाह्या मुद्दामच प्लेन ठेवल्यात, कारण थोडासा लुक ड्रेसला छान येतो बाह्या अशा प्लेन ठेवल्यामुळं. कारण कसे साडी पूर्णच अशी भरीव आहे. आता ती तुमच्या साडीवरती सुद्धा अवलंबून आहे की साडी कशी आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बाही कशी करायची काय नाही. तर प्लेन ठेवल्यामुळं मी थोडीशी लाँग बाही घेतलेली आहे आणि त्यामुळं खूप लुक थोडासा छान दिसतो. आता इथे बघा मी पफ घेत आहे, चुन्या पाडून घेते. आता आपण पफसाठी चुन्या पाडायच्या आहेत, एकाच बाजूने एकाच अँगलला मी सगळ्या चुन्या पाडून घेते. आता जेवढं आपण वाढवून घेतलं होतं तेवढ्या एक पाच ते सात चुन्या पडतील तेवढ्या आपण कट करून घेतलेलं होतं. तर हे बघा अशा प्रकारे चुन्या पाडून घेतल्यात आणि ही झाली आपली बाही. आता दुसऱ्याही बाहीला मी चुन्या पाडून घेते. आपण सुरुवातीला कट करताना बघा तिथं कट मारले होते छोटे छोटे, तर त्या कटपासून ह्या कटपर्यंत चुन्या पाडत आपल्याला यायचं आहे. म्हणजे असा गोल असा आकार येतो आणि वरती पफ तयार होतो. <clears throat> तर आता बाही झालेली आहे आणि आता ही बाही आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर सुलट बाजूने आपण टाकून घेतलेला आहे पूर्ण ड्रेस आणि हे बघा शोल्डरवरती आता बरोबर करून घ्यायची आहे बाही आणि मध्य काढून घेऊन बाहीचा शोल्डरचं तिथं आपण अटॅच करून टाकायचे. आता बाही अटॅच करत असताना आपण ब्लाऊजची जशी बाही अटॅच करतो मध्यावरून सुरुवात करतो तशीच यालासुद्धा आपण मध्यावरूनच सुरुवात करायची आहे. त्यामुळे बाही कमी किंवा जास्त होत नाही. मग मध्यावरून सुरुवात केली बघा, एका साईडला व्यवस्थित झालेली आहे. आता दुसऱ्याही साईडला मी अटॅच करून घेते. एखादं थोडंसं जरी जा थोडी जरी असं जास्त झाली बाही तर तुम्ही एखादी चुनी पाडू शकताय, कारण का आपण परफेक्ट बाही अशी कटिंग केलेली होती. मग एखादी चुनी पाडली तरी ते पफमध्ये छान वाटते. तर एका साईडची मी बाही जॉईंट करून घेतलेली आहे आणि छान असा पफ तयार झालेला आहे बघा इथं. त्याच्यानंतर आता दुसरीसुद्धा बाही आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे दोन्ही बाह्या अटॅच करून घ्यायची आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ड्रेस कसा वाटतो हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत माझी कशी वाटते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत चला. तुम्ही तुम्हाला कुठलं ड्रेसचं कटिंगचं, ब्लाऊजचं कटिंग वगैरे काही हवं असेल तर तुम्ही तसं मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा प्लीज. आणि मी मग मी तसं ड्रेस वगैरे कटिंग स्टिचिंग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. एक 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 मी तुमच्या कमेंटचे उत्तर हे बघा अशा प्रकारे मी देणारच आहे. तर इथे बघा मी दोन्ही बाह्या अटॅच करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंग करायची आहे ड्रेसची. तर फिटिंग करताना बघा आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला उलट्या बाजूने मी ठेवून घेतलेला आहे. थोडंसं वारं जास्त सुटलेलं आहे आणि नेहमीच असं होतं आमच्याकडे, जरा वारं तरी सुटतं आणि काहीतरी होतं. तर हे बघा खालच्या बाजूने मी मनगटाच्या तिथलं माप घेतलेलं आहे आणि तिथून क्रॉस अशी मी इथं टीप मारून घेते बघा बाहीला. आणि इथं आता मुंड्याची मी गोलाई घेऊन देऊन घेतलेली आहे, साडेसहा इंचावर येते. तर साडेसहा इंचावरती मी पॉईंट दिलेला आहे, मार्किंग करून घेतलेला आहे. आणि मी अगोदर सुरुवातीला न म्हणजे असं मोजमाप घेता मी इथं फिटिंग करते बघा. तर वरतून फिटिंग करून घेतलेली आहे. आता खाली कमरेच्या खाली बघा इथं चार ते पाच इंचावरती अस्तर आणि मेन फॅब्रिक धरून अशा प्रकारे फिटिंग केली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, दाब उचलून घेतला मी आणि अस्तर साईडला सरकवून घेतलं आणि जे मेन फॅब्रिक होतं आपलं साडीचं त्याचीच फिटिंग करून घेते, म्हणजे त्यालाच टीप मारून घेते दोन्हीला. यामुळं काय होतं, जी आपली टीप आहे तर ती आतल्यामध्ये आतल्या बाजूला जाते टीप आणि हे दोरे वगैरे निघण्याची शक्यता कमी असते अशा प्रकारच्या साड्यांची, आणि दिसायला फिनिशिंगसुद्धा ड्रेसला छान दिसतं. तर आता हे झालं मेन फॅब्रिकला स्टिच मारलं. आता याच्यानंतर आपल्याला अस्तरला फिटिंग करायची आहे, अस्तरला टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचे जे दोरे वगैरे निघालेले होते तर ते मी कट करून घेते. आणि त्याच्यानंतर बघा आता इथं आत आता छोटासा कट मारून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे बघा अशा प्रकारचा कट मारून घेऊन नंतर आपल्याला फक्त अस्तर जॉईंट म्हणजे अस्तर जोडून घ्यायचे. आता मेन फॅब्रिक जे होतं तर ते ना आतल्या म आतमध्ये ढकलून द्यायचं, म्हणजे आतमध्ये सरकवायचं आणि ते जेणेकरून शिलाईमध्ये येऊ नये अस्तर जॉईंट करताना. तर नंतर अस्तरवरती फक्त आपण एक टिप मारून घ्यायची आहे. तर असा बघा ड्रेस आपला कंप्लीट झालेला आहे. आता ही फिटिंग केली या बाजूला, अशीच फिटिंग आपण पलीकडच्या बाजूला सुद्धा करायची आहे. आणि नंतर आपल्याला काय जे फिटिंग वगैरे असेल आपली ती आता तीस साईजची होती तर साडेसात इंचावरती आपण घेऊन फिटिंग वगैरे करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण फिटिंग करून घेणार आहोत ड्रेसची. आता ही मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि जशी ब्लाऊजची आपण फिटिंग कर करतो ना तसंच आपण मोजून घ्यायचं आहे, छातीचं वगैरे मापाने फिटिंग करून घ्यायची आहे. काय एखादी एखादी टिप मारून घ्यायची आहे आपण. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ आणि आजचा साडीचा हा कंप्लीट ड्रेस तुम्हाला कसा वाटला हे क नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि हा ड्रेस आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त घरात बसून शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत ड्रेसचं कटिंगचं, ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग शेअर करा मैत्रिणींनो. आणि प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळं ना मला इतकं छान वाटतं. आणि म्हणजे कमेंटसुद्धा केली ना, मला कमेंट वाचायला पण आवडतं आणि मलासुद्धा एवढं उत्साह येतो की माझे व्हिडिओज कोणीतरी बघतंय म्हणून मी नवीन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते. तर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट असेल की सबस्क्राईब करायचं काय, पण माझ्यासाठी तुमचं एकच सबस्क्राईब जे केलेलं आहे तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ते म्हणजे क असं तो आनंद वेगळाच असतो. तर त्यामुळे सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी असेच नवनवीन जे व्हिडिओज आहेत तर ते आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचून जातील. तर हे बघा, मी फिटिंग वगैरे हे अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि फिटिंग करायचं आहे. आणि या अगोदरसुद्धा मी पार्टीवेअर ड्रेस छान बनवलेला आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ पाहिला नसेल तर तोसुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. त्याचं जे लिंक आहे तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल. आणि हा बघा ड्रेस कसा वाटतोय बघा, पाठीमागं गोंडे वगैरे छान लटकन केलेले आहेत आणि मटका आकार दिलेला आहे मी. हे बघा किती सुंदर असे लटकन आहेत बघा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत वेळात वेळ काढून तुम्ही वेळ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.